फैजपुर येथे सुरू असलेल्या भव्य कृषीधन कृषी प्रदर्शनात विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. त्याचप्रमाणे स्वामीनारायण हायस्कूल, गुरुकुल हायस्कूल व विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेटी देऊन या कृषी प्रदर्शनात ठेवण्यात आलेल्या कृषीशी निगडीत वस्तू आणि विविध प्रकारच्या साहित्यांची पाहणी करून माहिती जाणून घेतली. फैजपुर शहरात लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारील मैदानावर सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल यांच्या वतीने व आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या पुढाकाराने कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. आठ जानेवारीला या कृषी प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी या कृषी प्रदर्शनामध्ये Swaminarayan high school, Swaminarayan Gurukul, I B T high school, Godavari English medium school, Kusumtai माध्यमिक हायस्कूल तसेच सातपुडा विकास मंडळचे विविध शाळा आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांनी येऊन भेटी दिल्या आणि या कृषी प्रदर्शनात ठेवण्यात आलेले विविध प्रकारचे कृषी साहित्य, कृषीशी निगडीत वस्तू यांची पाहणी करून माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे या कृषी प्रदर्शनामध्ये पाल येथील परमपूज्य गोपाळ चैतन्यजी महाराज यांनी देखील भेट दिली. तसेच फैजपुर police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांनी देखील भेट दिली. या कृषी प्रदर्शनात सातपुडा विकास महामंडळचे सचिव अजितदादा पाटील, माजी प्राचार्य व्ही आर पाटीलसह आदींनी भेटी दिल्या आणि या कृषी प्रदर्शनाची माहिती जाणून घेतली. दिनांक आठ जानेवारीपर्यंत हे कृषी प्रदर्शन चालणार असून या कृषी प्रदर्शनास भेटी देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शेतकरी वर्ग व कृषी क्षेत्राशी निगडीत व कृषी क्षेत्रात शिक्षण घेणारे विद्यार्थी भेट देऊन माहिती जाणून घेत आहेत.
हे डिपेंड आहे हाईटवर करत नाही ते. कोणकोणता आरू सातव्या आठव्या दिवशी कोंब फोडतो, कोणकोणता मग सर्व त्यांच्या त्या हाईटवर डिपेंड असतं. काहीच नाही, जसं तुम्हाला टिश्यूला करत आहे ग्लुकोजचं पाणी मारा, हे करा, ते करा, काहीच करायची गरज नाही याला. हे जसं आपलं घरगुती.
सर, तुमचं बी घेतो ना हो व्यवस्थित.
जो इथं राहील त्याला जास्त घ्या जरा. ते बाळा, सर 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 एक मिनिट सर.
आपण सर्वचे सर्व इथं प्रदर्शन पाहायला आलात, खूप आनंद वाटतोय. सर्वांचं स्वागत. ही एक छोटं परंतु आपल्या भागासाठी फार चांगलं उपयुक्त असं प्रदर्शन आहे. या ठिकाणी लोहारा हायस्कूलचे फालीचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर खिरोदा हायस्कूलचे फालीचे विद्यार्थी आणि त्याचबरोबर स्वामीनारायण गुरुकुलचे विद्यार्थी व सर्व शिक्षक. आपल्याला शेती फार महत्त्वाची आहे. शेती नसेल तर काय कल्पना करा, काय होतं, काय होईल, याचा एक अंदाज घ्या. काय जेवणाचा दररोजचा.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.